आरोग्य सेवा बळकट, आमदार चैनसुख संचेती. आशा वर्कर हे आरोग्य विभागातील एक महत्त्वाचा घटक आहेत. त्यांच्या कामामुळेच आज ग्रामीण भागासह शहरी भागातील आरोग्य सेवा बळकट झाली आहे, असे प्रतिपादन मलकापूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार चैनसुख संचेती यांनी केले. दिनांक 2 एप्रिल रोजी शहरातील टाउन हॉल येथे आयोजित आशा दिवस कार्यक्रमात ते उद्घाटक म्हणून बोलत होते. आशा स्वयंसेविका यांच्यामधील सुप्त गुणांना वाव मिळावा म्हणून दरवर्षी आशा दिवस साजरा करण्यात येत असतो. त्यानुसार तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर स्नेहा पाटील व आशा तालुका समन्वयक मंगेश खर्चे यांच्या मार्गदर्शनात दिनांक 2 एप्रिल रोजी आशा दिवस साजरा करण्यात आला. यामध्ये आशा वर्कर यांच्या आरोग्याची तपासणी करण्यात आली. वर्षभरात उत्कृष्ट काम करणाऱ्या आशाचा सत्कार करण्यात आला. तसेच विविध स्पर्धा घेऊन त्यामध्ये प्रथम, द्वितीय, तृतीय क्रमांक घेणाऱ्या आशांना प्रमाणपत्र देण्यात आले. यामध्ये रांगोळी स्पर्धा, प्रश्नमंजुषा, गीत गायन, भारूड अशा स्पर्धा आयोजित करण्यात आल्या होत्या. आशा वर्कर ह्या उन्हातान्हात घरोघरी जाऊन आरोग्य सेवा देत असतात, म्हणून उन्हाच्या दिवसात त्यांना पिण्याच्या पाण्याची खूप आवश्यकता असते. म्हणून तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर स्नेहा पाटील यांनी तालुका आरोग्य अधिकारी कार्यालयाच्या वतीने त्यांना पाणी बॉटलचे वाटप केले. यावेळी भाजपाचे गजानन मोहन शर्मा, गजानन चरखे, शैलेश मिरगे तसेच केंद्र नांदुराचे वैद्यकीय अधिकारी doctor Firdos madam, doctor Kishor Ghate, doctor Dnyaneshwar Khodre, लेखापाल अनिल सोनुने, संदीप सपकाळ, लसीकरण पर्यवेक्षक संतोष तायडे, कनिष्ठ लिपिक Shrimati Phirke, doctor Khillare madam, doctor Gavhal, Dnyaneshwar Lodhe, Pradeep Rajankar, Zeeshan Khan तसेच सर्व आशा गटप्रवर्तक व शेकडो आशा उपस्थित होत्या. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी अक्षय घन, लक्ष्मीकांत चंदानी, हर्षल इंगळे, सुनील बोंद्रे, सिद्धार्थ वाकोडे यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विजय होपळे यांनी तर आभार प्रदर्शन मंगेश खर्चे यांनी केले. Prime media 24 news, Gopal Dhage, Nandura, Buldhana.
थोडा आहे आणि आपल्या कामाबद्दल स्वतः देशाचे यशस्वी प्रधानमंत्री आदरणीय भाई नरेंद्र मोदी यांनी सुद्धा कौतुक केलेलं आहे. आणि म्हणून आपल्या कार्यामध्ये सातत्यानं आपल्याला सुद्धा मानधन मिळालं पाहिजे, जास्त वाढलं पाहिजे, याच्याकरता एक कार्यकर्ता म्हणून मी सुद्धा मनापासून काम केलेलं आहे. आणि आपली प्रत्येक ठिकाणी काळजी कशी घेता येईल याचा विचार सातत्यानं आम्ही करत होतो. आणि म्हणून तुम्हाला आठवत असेल, त्या काळामध्ये सुद्धा आपल्याला सुविधाजनक असावं म्हणून कधी एक उन्हाळ्यामध्ये छत्री आपण दिली, पावसाळ्यामध्ये दिली, कधी आपल्या सर्वांना पाण्याची बॉटल देण्याचं काम आपल्याकडून आपण केलं.
गळ्यात येतील आपल्या संगतीला, येतील आपल्या संगतीला.
रायबा कृष्णा आता गळ्यांनो येतील आपल्या संगतीला, येतील आपल्या संगतीला. एक दिवशी यशोदा मातेन गाईचा खिरूचा केला रे भात बा, केला रे भात. मला तर अर्धी वाटी भेटली, सांगायला गेलो तो बुदू बुदू धरलं, बुदू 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 मारलं रे बा. मी बुदू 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 रडलो रे बा. रायबा कृष्णा आता गळ्यांनो येतील आपल्या संगतीला, येतील आपल्या संगतीला. एक दिवशी नदीच्या काठावर बॅट बॉल खेळायला गेलो रे बा, बॅट बॉल खेळायला गेलो रे बा. म्हातारीच्या टकल्यात बसला रे बा, म्हातारीच्या टकल्यात बसला रे बा. सांगायला गेलो तर बुदू बुदू धरलं, बुदू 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 मारलं रे बा. मी बुदू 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 रडलो रे बा. रायबा कृष्णा आता गळ्यांनो येतील आपल्या संगतीला, येतील आपल्या संगतीला. रायबा कृष्णा आता गळ्यांनो येतील आपल्या संगतीला, येतील आपल्या संगतीला. धन्यवाद.